हो, नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंगळवेढची जी निवडणूक आहे ती निवडणूक आता अंतिम टप्प्यात आले. आज या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीची जी काही शेवटची अ, सभा आहे ती सभा या ठिकाणी होणार आहे. त्या सभेची जय्यत तयारी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणचा जो काही चौक आहे त्या ठिकाणी आपल्या या ठिकाणी अ, या तयारी केली आहे त्या ठिकाणी दिसून येते. माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी भव्य असा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचारार्थ जी काही पदयात्रा आहे ती पदयात्रेचा शुभ जाहीर सभा आता या ठिकाणी आज थोड्या वेळात होणार आहे. त्याची जय्यत तयारी जो काही यांचा अ, संघ आहे त्या संघापासून त्या ठिकाणी येतो. या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था आपण अ, केलेली अ, पाहायला मिळते आहे. एकंदरीतच ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून पाहायला गेलं तर मंगळवेढची जी निवडणूक आहे ती आत्ता मंगळवेढची निवडणूक आहे ती वेगळ्या वळणावरती आणलेली आपल्या या ठिकाणी दिसून येते. आज खरं तर प्रचाराची सभा या ठिकाणी होत असताना अनेक मुद्द्यांना हा ठिकाणी हात घातला जाणार आहे. ही अ, प्रचारसभा ही निवडणूक घेत असताना आता अ, पाहायला गेलं तर अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विकासाच्या मुद्द्यावरती जे आहे ते विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लावण्यात आली होती. अनेक आरोप प्रत्यारोप होत असताना मात्र या ठिकाणी विकास नेमका काय करायचा आहे, विकासाचं व्हिजन काय, हे दोन्ही गटाकडून या ठिकाणी आरोप प्रत्यारोप करण्यात आले होते. मात्र आज जाहीर सभेच्या माध्यमातून नेमकं अवताडे परिवार आहे त्या अवताडे परिवाराच्या माध्यमातून काय भूमिका पुढची असणार आहे, व्हिजन काय म्हणलं जाणार आहे, आरोप प्रत्यारोपाला उत्तर काय दिलं जाणार आहे हे ठिकाणी पाहावं लागणार आहे. ज्या या ठिकाणी उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या सुनंदा अवताडे उर्फ आभी जे आहेत त्या अभिनी अनेक प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडत लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आहे. जनमानसांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे आणि त्याच भावनेतून लोकांना मत त्या ठिकाणी मागत असतात. मात्र हे सगळं होत असताना विरोधी गटाकडून जे अ, पक्षनेते म्हणून ज्यांनी काम केलं, म, नियोजन समितीचे जे सदस्य म्हणून काम केलं ते जे अ, अजित आप्पा जगताप आहेत तेही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजपकडून अ, या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्या सुप्रियाताई जगताप या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. एकंदर जगताप आणि अवताडे अशी दुहेरी जरी लढत असली तरी या ठिकाणी अनेक राजकीय खेळी ज- खेळल्या जाणार आहेत अशी चर्चा या मंगळवेढ्यामध्ये शहरामध्ये आपल्याला झाली पाहायला मिळते. एकंदरीत माध्यमामधून सांगत असताना या ठिकाणी ही निवडणूक जर आपण वेगळ्या अर्थानं पाहायला गेली तर अवताडे परिवारातील एक घर असणारं जे काय बबनराव अवताडे यांचे कुटुंब असेल आणि समाधान अवताडे यांचे कुटुंब असेल, हे दोन कुटुंब असताना मात्र काही माध्यमांना मुलाखत देत असताना काही माध्यमांशी बोलताना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत सुनंदा अवताडे उर्फ आबी यांनी सांगितलं होतं की आमदार हा माझ्या घरातला आहे, माझ्या मुलासारखा आहे, तो मला मत देणार. हे सांगत असताना मात्र कालपासून पुन्हा अवताडे गटाकडून जे आहेत ते सांगितलं गेले की आम्ही आमच्या पक्षाशी बांधील आहोत. आम्ही ज्यावेळेस निवडणुकीमध्ये होतो त्यावेळेस हा अवताडे परिवार किंवा आमची भावकी होती ती कुठं होती, या पद्धतीचं राजकारण या ठिकाणी सुरू होतं. ही भावनिक खेळी या ठिकाणी खेळली जाते आहे. मात्र या सगळ्या भावनिक खेळीकडं आजच्या जाहीर सभेच्या माध्यमातून नेमकं काय बोललं जाणार आहे हे पाहणं उत्सुक ठरणार आहे आणि ही निवडणूक त्यावेळेस निर्णायक ठरणार आहे, कारण उद्यापासून प्रचार थांबणार आहे. आज प्रचार शेवट दिवस आहे आणि शनिवारी या ठिकाणी या मंगळवेढा नगरपालिकेसाठी निवडणूक होत असताना रविवारी मात्र त्याचा निकाल लागणार आहे. मंगळवेढच्या नगरपालिकेचा निकाल रविवारी कशा पद्धतीने लागणार आहे, रिक्षा सुसाट धावणार आहे की कमळ फुलणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजयसह बालाजी फुगारे, Parivartan News, मंगळवेढा.